नमस्कार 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 मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता पप्पा चालले बघा बाजारात आणि मी पण चाललोय. आज जाऊचा दारिस्ताक जाऊचा कणकवले असं. आणि दारिस्ताक आज बाबांचो बड्डे आहे, मोठ्या बाबांचो. आणि त्याच्यासाठी चाललो आता केक वगैरे घेऊसाठी. आणि आता दारिस्ताक जातो डायरेक्ट. त्यासाठी बाजारात चाललोय. केक बड्डे बिड्डेचा काय काय घेऊया जरासा. चला बघूया काय काय आज मस्त बाबांचो पहिलो बड्डे, त्र्याहत्तर बड्डे. ह्याच्या आधी बड्डे झालो असं माका तरी आठवत नाही, म्हणजे माझ्या बघण्यात तरी नाही, म्हणजे नाहीच झालो असतो तो. आता चाललोय मी पण गाडी घेऊन जस्ट लो चिकनच्या शॉपवर केक घेऊन जायचं आपण. आधी चिकन पण घेऊया, घराकडे जायचा. आज मस्त की जेवण चिकनचा वगैरे. तेव्हा चिकन घेऊसाठी गेलो चिकन शॉपवर. मागे चिकन शॉप आहे माझ्या, ते बघ पप्पा गेले आहेत ते. आणि आपण पण जाऊया आता, बघूया. त्याला चिकन गावलेला असा पॅक बिक करून मस्तपैकी. आणि आता त्या डिकीत टाकतोय. फायनली केक शॉपवर पोचलेलो, R B cakes and cafe. आणि आता चला आतमध्ये एंटर करूया.
ब्लॅक फॉरेस्ट है, रसमलाई है, चॉकलेट है, बटरस्कॉच है.
चला तर मग रूमवर पोचलेलो असो, केक वगैरे घेऊन झालो. आणि पप्पा घेऊन येतात केक, पप्पांकडे दिले कारण गाडीवर जागा नव्हती, म्हणजे रवत नव्हतो केक, पप्पांकडे दिले. केक खायचा तो सिगरेट आहे, तुमका दाखवू नाही म्हणून मुद्दा म्हणूनच. आता ते ओपन करतलो तेव्हाच बघा. चला तर माझा चाललो दारिस्त्याक. आणि सायलीन केक घेतला ना बाटी सांभाळता केक. हळूहळू जाऊ गया आता नॉर्मल स्पीडने एकदम. आणि दारिस्त्याक पोचाय आता, नंतर भेटा तुमका. चला तर मग फायनली घराकडे इलेलं असो.
कोण हा काय घरात?
व्यवस्थित आणलास ना, काय चिरटून आणला.
मी आणले, सायलीन धरलेले. आणि काय केलं माहित काय, बघूया ती. फायनली घरी. आई आई कुळीत भात आहे बघा,
कोळी भाजी करतोय. दादान कोळी बांधले आहे.
कुळीत भात ना दादा आणलाय आता.
भात.
बाबा काय
बाबा आंघोळ करत.
तू काय गेलं गे, तू काय गेलं आते
आते तर
ए हो चांगलो हा.
तर
आते बघू त्यांना.
आते बरी आहे ना,
हो चांगलो हा.
टाकून.
नको शी बाबा चांगलं भेटतो.
माका दे बरोसो. हे पिकेत ना.
ढूंढ ले तेरे लिए.
चला बिटकेचे आंबे बारके रायवळी
दिस दिस आंबा. अरे खंय गेलो दिसत नाही.
आंबे खातो इल्या इल्या काकी अजून घेऊन इल्या. हे बरो हा मोठो बरे आहे ना ते.
हं.
काय जांबो आंबे बारके, आता पाऊस येलो, पाऊस येऊ लागलो, आंबे संपतले. हे आता बारके गावतात ते खाऊन घेऊ गं.
पिटके काय काय म्हणते का रायवळ.
रायवळी हे आजी आणल्या ना धुतूर मरणाची आहे बघा, शेत भरलेले आहेत आंबे आहेत.
सगळे आंबे होते.
आंबे आणि काय काय आणलं ना बाय.
रायचा करू खायचा राय.
रायता करूया आधी, आंबो खाऊया. आताच पप्पाने इले, पप्पांच्या आधी आम्ही इलेलो, पप्पाने आता इलेत आणि कपडे आणले ते आता चेंज केलंय.
हम्म, मोठा गेलो भारी.
आता माटव घालूचा वर, ह्यो बघा माटव ना वर कागद घालूचा, त्यामुळे ते उघडा बिगडा दिसता तुमका, ते सूर्यकिरण येताना दिसत असताना वर, ते सगळं आता पावसाळ्यात गळतला, त्याच्यामुळे कागद घालूचो आज वर माटवावर. आणि खळा बिळा सारूक बिरूक मागीर नंतर प्रॉब्लेम होतात ना, त्याच्यामुळे आता कागद बिगद घालूचा, जेवल्यावर नंतर येतले आहेत कागद घालूचो आज, माकाच वर चढाचा. चला आता जेवक बसतो. डाळ, रायता, अंड्याची करीज आणि भाकरी भात. तर दुपारचं जेवण वगैरे सगळं झालेला आणि आता माटव घालूचा, सकाळी बोलले तुमका कागद घालूचा तो, त्याच्यासाठी मी शिडी आणूसाठी चाललंय. आमचे मधू काका म्हणजे बाजूची शेजारी त्यांनी शिडी घेऊन गेले आहेत तिकडे त्यांच्या घरारी, मागे त्यांचं काम होतं काहीतरी. आता मी हाणूक चालले परत, ती फोन लावी होते तर फोन उचलीत नाहीत. आणि आता चालले बघा कसा मस्त वाटता पाठी सगळा हिरवळ, वायच पाऊस शिवारलो पण तरी पण हिरवळ बघा किती झाली आहे. सात सात निमंत्रण पण करून येते, आमंत्रण रात्रीचा बड्डे घेऊसाठी सगळ्यांका वाडीत करूचा लागता, गावामधलं तुमका माहितीचा करूचा लागतं आमंत्रण वगैरे सगळ्यांका. आता येतले रात्री बड्डेचं आमंत्रण पण करू येते एकदम, आणि शिडी पण घेऊन येते, कामावर झाला आणि आपण झाला, मग डबल डबल फेरी नको. कशी हिरवळ पसरली आहे बघा, चलतंय आणि सगळीकडे मस्त की हिरव्या वाटता. आणि या साईडला विहीर आहे, विहिरीत काय नसतं सध्या तरी, सुकली असतली, बघूया आपण जाऊन. ही छोटूशी विहीर सुकली आजच तरी, काय नाही, पण आता पाऊस लागल्यावर भरतली. चला तर मग फायनली शिडी घेऊन इले मधुकाकांकडसून. मधुकाका कामावर गेलेत, हेमा केन दिला ना आमच्या शिडी घेऊन. पायाखाली ह्या गटार टाईप मारलेला पाईपलाईन घालूसाठी, ह्यांना आधी येवचीला पडा पडाक बिडा घाला. चल ही बघा शिडी घेऊन चाललंय खांद्यावर, मरणाची जड आहे लोखंडाची, तरी पण काय नाही. चला चला तर मग आता शिडी वगैरे हाणून झालेली आहे आणि आता वर चढलाय स्टूलवर आणि वरचा साफ करूचा, काठी बिटी काढूचा आणि कागद बदलूचो असा, कागद बदलूचो असा ह्यो, आणि तो आता बदलतो सगळेजण. तर मी तरी वरचे काठी काढते, नंतर पुढचा प्रोसेस.
आमंत्रण वगैरे करून इले आणि कागद बिगद सगळं घालून झाला आणि आता बसले अंघोळ वगैरे करून. आणि आता आंबो, ह्यो पिकलेलो आंबो आणि त्याच्यासोबत कच्ची कैरी खाते मी. या काय काय खावचंच चालू असा. आता दादांना आता जस्ट निरफणसाचे चिप्स सारखे बनवले आहेत कापा, मस्त लागतात, ए वन क्वालिटी मस्तपैकी निरफणसाची कापा दादाने बनवल्या आता.
ए वन ए वन मध्ये.
दादा निरफणसाची कापा आता खातो आम्ही मस्त सगळे. खावचा म्हटला का ह्या पहिला जोडतला
भजी
काक्याची दोन
निरफणसाची भजी.
कापा वेगळं
काकी अर्धी दोन दे.
काट्या दिलं.
औषध दी. सॉस पाहिजे होतो, अजून भर लागलो.
चला तर मग फायनली सगळी तयारी झालेली असा आणि वेळ जवळ इलेली असा बड्डे. आणि बड्डे बॉय इकडे बसली आहेत रेडी होऊन मस्त की. बघा तुम्ही बघू शकता ते तळी बी ठेवलेली आहे रेडी करून आणि बाबांका बसवलेला ते म्हणजे असेच बसले आहेत सस्त्री. आई तयारी करता, आई आणि बाबांचं एकदम कर्ज असा. आणि आम्ही रेडी हो बघा मस्त की. टी व्ही चालू असा पाठी, टी व्हीवर कार्यक्रम पण चालू असा आणि बाबा बघतात ते. आणि आता कोण कोण येऊची सगळे वाडीतली मंडळी येऊची वाट बघतो आणि ते येले काय मग सगळे एकत्र कसे केक कट करणार. आणि ह्या बघा ह्या पण तयार होता. आणि ह्या बघा आमच्याकडे कोण इला, आमच्या शेजारचा यशू म्हणजेच यशस्वी आमचा. बघा फक्त कोणाकडे येता कोणाकोणाकडे येता आणि त्यातलं मी एक असं आहे. आणि आई बाबा एकदम तयार असतात आणि केक वगैरे समोर ठेवलेलो आहे एकदम रेडी पोझिशनमध्ये आणि बड्डे सेलिब्रेट करू तयार. तर मम्मीने ओळखून सुरू केला आणि मम्मी ओळून घेता आणि मम्मीचा आता होतीला आणि आता आजीनं ओळख घेतल्या. आणि आमचं छोटं तेजस तुम्ही बघू शकतास केकसाठी धावता. मजा ती बारक्या लहान मुलांची मजाच एक, लहान मुलांची एक मजा वेगळीच असता. केकसाठी धावत होतो, लहानपणीचे दिवस आठवले आमका पण. आम्ही पण असेच काय काय मस्ती करायचो, असेच काय काय खोडी करायचो आणि नंतर मार खायचो. आता आजी ओळखता, दुसरी आमची आजी, आईची सासूबाई हे ओवाळून झालेलं. आणि हे आमचो दादा आता ओळख पुढे सरसावलो असा आणि आई बाबांका ओवाळता तो. बाबांचो बड्डे असा आणि आदल्या दिवशी आईचो पण होतो, त्याच्यामुळे एकदमच बड्डे सेलिब्रेट करतो. आणि हे दादा आई बाबांसाठी एक मस्त की गिफ्ट आणलेला फोटो फ्रेम करून, मस्त सगळ्यांना खूप आवडला. आणि माझा आहे बघा काय झालं होता. कोणले कोणले
मम्मी गोड दे मम्मी. हे माझ्याकडे पण दे.
हम्म.
ही सगळी आमच्या वाडीतली महिला बाल विकास कल्याण मधली मंडळी आहे ती. ते आमचे समाजसेवक काका आहेत आमचे लक्ष्मण काका. आणि आज ज्यांचे वाढदिवस आहे त्र्याहत्तरवा, ते आमचे काका सर्वश्रेष्ठ रामचंद्र तेली आणि त्यांच्या सौभाग्यवती त्र्याहत्तरवा वाढदिवस त्यांचा साजरा करतोय Rahul Teli, युट्यूब मॅन. जर तुम्ही दररोज त्याला बघता, त्याचे चाहते जे कोण असतील त्यांनी या वाढदिवसाचाही आनंद घ्यावा.
त्या कोणाचं धरून दे. काय धरून धरून.
दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है, हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. हे बघा.
ते दिसत नाही हा. हे कसं दिसत
मी कसंच ठेवू दोन दोन.
दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला आमच्या वरचीवाडी विकास मंडळातर्फे.
धन्यवाद.
धन्यवाद.
चला तर मग फायनली बर्थडे सेलिब्रेट झालेलो आणि आता आमची केक खावची पाळी. मी, दादा, सायली Cake cake plus Frooti हे खातच.
Cake plus Frooti.
आणि हे बघा सगळी मंडळी बाहेर असत बसली आहेत, त्यांचा पण चाललेला.
तो का?
फारसा फायदा असा आकडेवरून, म्हणजे एक्झिट पोलच्या आकडेवरून तरी दिसत.
चला तर मग फायनली सगळे गेलेले असत. तुम्ही बघू शकता पूर्ण खाली खाली झाला. मगाशी भरलेला होता, सगळी वाडीची मंडळी इलेली, त्याच्यामुळे सगळं भरा भरलेला होता आणि मस्त वाटत होता. आता सगळेजण गेली आपापल्या घराने. बड्डे चांगल्या प्रकारे सेलिब्रेट झालेलो आमचो आणि केक बिक कापलो. आज खूप मजा येली, मस्त वाटला. आणि आता जेवण, आता सव्वा नऊ झाले, तर थोड्या वेळाने जेवण वाढतले. तर जेवचा आपण का मस्त की चिकन, आज चिकन केलेलं, आता स्पेशल चिकन आमच्यासाठी, घरातल्यांसाठी, सगळ्यांसाठी. आता मस्त की जेवतलो होतं आणून आणि मग झोपायचा. उद्या सकाळी उठान कणकवली. आज तरी खूप मजा वाटली या. तुमका जर वाढदिवस कसं झालं तर सांगा आणि वाढदिवस आवडलं तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा. आपण मेन म्हणजे कमेंट करून सांगा की वाढदिवस कसं झालो. आणि सगळीजणांनी खूप सहयोग केला आणि त्याच्यासाठी त्यांचा खूप खूप धन्यवाद. सगळ्यांनी इले विले आणि बड्डे सेलिब्रेट केल्याने आमचो, बाबांचो, आईचो, त्याच्यामुळे खूप मस्त वाटला. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्कीच लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करू विसरा नको. आणि आता असं पुढे पण असा अजून जायत नाही काय, तुमच्यासोबतच असं आहे.
चला तर मग फायनली वाजलेत बघा तुम्ही किती वाजलेत, दहा वाजाने गेले, दहा सहा वाजा आले. आणि आता जेव जावची वेळ झाली, जेवतो आता. बाबा पण जेवतच आहे, तुम्ही बघू शकतास बाबा जेवतच आहे. चिकन चिकन भाकरी रस्सा आणि भात. आम्ही पण जेवक जातो, मग जेवल्यानंतर भेटा तुमका. चला चला तर मग नमस्कार मित्रांनो, आज दुसरा दिवस असा आणि काल रात्री जेवणाचं तुमका सांगितले तेव्हापासून काय मी ब्लॉगच बनवू का नाही. आणि ब्लॉग म्हणजे रात्रीचा काय आता परत बनवून सगळी होती एकत्र जमलेली बसलेली जेवत होतो. आणि आज झाल्या दुसरा दिवस, सकाळ उजाडलेली असा उठलो. आता वाजले बारा वाजत दिलेत आणि आता कणकवलीत चाललो. आई बाबा आणि त्याकडे असत पाठी सायली वगैरे सगळे. आणि आता कणकवलीत जातो. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आता कणकवली गेला दुसऱ्या ब्लॉगमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये बघूया की आज काय करतलो आम्ही. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. ब्लॉग आवडलो असाल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करू विसरा नको. आणि जास्तीत जास्त कमेंट्स येऊन दे की कसं आमच्या आईबाबांचं बड्डे झालो, त्याच्यावर तुमचे नक्कीच कमेंट्स येऊन दे. चला तर मग पुढच्या ब्लॉगमध्ये भेटाया. जय श्रीराम.